नमस्कार मित्रांनो, हे आपला मोसंबीचं बाग आहे आणि आपले मोसंबीचं बाग जवळजवळ 1000 झाडं आहे. तर 1000 झाडामध्ये आपण ह्यावर्षी 61 टन माल गेला होता मित्रांनो. तर 61 टन माल आपण ह्यावर्षी घातला, 30,000 रुपये टनानं आपण दिला होता. तर आपण ज्या कंपनीचं याला हे केलेलं आहे, प्रोडक्ट घेतलेलं आहे, तर ते कंपनीचं नाव आहे ग्रीन प्लॅन कंपनी आहे. तर आता आपण काय करतो, बरेचसे बागायतदार काय करतात की ज्यावेळेस पाऊस काळा संपल्यानंतर आपण लगेच मोसंब्याला ताणार सोडतो, म्हणजे आपण नंतर त्याला पाणी देत नाही, लगेच ताणार पकडतो, म्हणजे ताण द्यायला सुरुवात करतो. तर तसं करायचं नाही. तर आपल्याला नोव्हेंबर महिना हा पुरा याला पाणी सोडायचं आहे आणि त्याच्या आधी आपल्याला ताणार सोडायच्या आधी काही औषधं काही खतं याला द्यायचे आणि नंतर याला ताणार सोडायचं आहे. तर मी तुम्हाला सांगतो कोणचे औषधं कोणचे खतं आपल्याला ताणार द्यायच्या आधी सोडावं लागतात. तर हे ग्रीन प्लॅनचं जे औषध आहे मित्रांनो, हे ग्रो आहे, हे 1 लिटर आपल्याला सोडायचं आहे. म्हणजे आपले 1000 झाडं आहे तर आपले 4 वाल आहे मित्रांनो ड्रीपच्या साहाय्यानं 1000 झाडाला. तर आपल्याला एका वालला 1 लिटर ग्रो हे प्रीमियल आहे, तर हे आपल्याला 1.5 लिटर सोडायचं आहे एका वालला. आणि हे ब्लूम आहे आणि हे पण 1 लिटर सोडायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्या एका वालचं नियोजन आहे. म्हणजे 1000 झाडं आहे, 1000 झाडाला 4 वाल आहे, म्हणजे ते आपल्याला ड्रीपच्या साहाय्याने सोडायचं आहे. परत ह्या टाकीमध्ये तुम्हाला जे खत दिसतंय हे 9-24-24 आहे माधन कंपनीचं. तर हे खत आपल्याला एका वालला म्हणजे 1000 झाडाला 6 बॅग सोडायचे आहे. तर एका वालला आपण 1.5 बॅग म्हणजे सोडणार आहे, म्हणजे चार वालचे 6 बॅग बरोबर होतात. तर अशा पद्धतीने जर आपण मोसंबीचं नियोजन केलं मित्रांनो, तर मोसंबीचं जे आहे म्हणजे आपली माल बी जास्त फुटतो आणि माल बी पुढं चालून गळ होत नाही. तर आपल्याला ताण द्यायच्या आधी ह्या गोष्टी आवर्जून करायच्या आहे, ह्या सोडायचं आहे आणि आपल्याला एक फवारणी करून नंतर याला ताण द्यायचं आहे. तर जी मी फवारणी करीन ती तुम्हाला सांगेनच, पण ह्या गोष्टी आपल्याला आधी ड्रिचिंगद्वारे म्हणजे जसं हे तुम्ही पाहता हे हिंचुरी आहे, हे पुढं फिल्टर आहे, तर आपल्याला हिंचुरी सहाय्याने याला सोडायचं आहे. आता ह्या टाकीत आपण खत भिजवलेलं आहे, पण ह्या टाकीतून आपल्याला गाळून दुसऱ्या टाकीमध्ये ते खत टाकायचं आहे आणि त्याच्यात मग औषध सोडून आपल्याला हिंचुरीच्या साहाय्यानं मग मोसंबीला सोडायचं आहे. तर असं जर आपण बागाचं मोसंबी बागाचं जर नियोजन केलं तर भरपूर असं उत्पन्न मिळतं. कारण आपण 2 वर्षापासून ह्या कंपनीचं प्रोडक्ट वापरतो. तर गेल्या वर्षी आपला 1000 बागामध्ये 1000 झाडामध्ये 61-62 टन माल गेला, आपण ते 30,000 दिला होता. तर पुढच्या वर्षी आपलं जे आहे की बुवा संकल्प असा आहे की बुवा 80 ते 90 टन माल आपल्याला घालायचा आहे. आणि आपले झाडंही फक्त 8 वर्षाचे आहे मित्रांनो, अजून काय लई झाले नाही, 8-9 वर्षे झाडं आहे. तर अशा पद्धतीनं आपण जर मोसंबीचं बागाचं नियोजन केलं तर आपल्याला मोसंबी उपटायचं काम पडत नाही. आणि दुसरी गोष्ट, भरपूर असं उत्पन्न आपल्याला मोसंबीतून मिळतं. जर तुम्हाला करायचं असलं असं नियोजन तर कमेंटमध्ये तुमचे नंबर द्या, आम्ही तुम्हाला संपर्क करू आणि त्या कंपनीचा माणूस पण तुमच्याकडे तिथं डायरेक्ट येईल.
की तुम्हाला त्याचं उत्पन्न, तुमची मोसंबीची गळ होणार नाही, याची पण ते हमी घेतात किंवा ते आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन पण करतात. तर हे आमचं असं खत टाकायचं काम याच्यात चालू आहे. याच्यात आपल्याला 1.5 बॅग टाकायची आहे. एक बॅग झाली आता आणि 40 किलोची बॅग मिळते मित्रांनो ही 9 24 24ची, 1900 रुपयाला आहे. आणि हे जे औषधं बघितले हे 900 ते 1000 रुपये लिटरचे औषधं आहे. तर हे आपल्याला आधी ताण द्यायच्या आधी मोसंबीला ड्रिचिंगद्वारे, ड्रीपद्वारे हे आपल्याला सोडायचं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर करायचं असेल तर कमेंटमध्ये जरूर नंबर द्या. आणि व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्रायबर करा. ठीक आहे. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.